राज्य उत्पादन शुल्क विभाग श्रीरामपूर यांनी अकोले तालुक्यातल्या कोतुळ शिवारामध्ये छापा टाकत लाखो रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. सदर पथकानं चोवीस सप्टेंबर रोजी भल्या पहाटे निमगाव पागा कोतुळ रोडवर मिळालेल्या गुप्त माहितीनुसार अवैध देशी दारूची वाहतूक करताना एक चारचाकी वाहन क्रमांक एम एच बारा ई जी नव्वद अडुसष्ट यामध्ये देशी दारू बॉबी संत्र्याचे एकूण चौवेचाळीस बॉक्स जप्त करून गुन्ह्याची नोंद केली. सदर मुद्देमालाची एकूण किंमत सहा लाख दोन हजार दोनशे चाळीस रुपये इतकी आहे. कारवाईमध्ये आरोपी नामे विशाल पोपट निळे, वयवर्ष पंचवीस, राहणार कवठे धांदरफळ, तालुका संगमनेर आणि राजेंद्र बाळासाहेब तांबे, वयवर्ष सत्तावीस, राहणार पेमगिरी, तालुका संगमनेर यांना ताब्यात घेतलं असून अक्षय वाघचौरे हा संशयित आरोपी फरार आहे. आरोपींवर महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास नुसार गुन्हे नोंद करण्यात आले. सदरची कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली अनुपकुमार देशमाने, निरीक्षक, राज्य उत्पादन शुल्क भरारी पथक क्रमांक दोन श्रीरामपूर यांच्या मार्गदर्शनाखाली एस सी मांडवेकर, दुय्यम निरीक्षक, जवान U D Kale, O B Palve यांनी केली. राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून जनतेस आवाहन करण्यात आलं आहे की मद्य खरेदी करताना परवानाधारक दुकानातूनच करावे. तसेच अवैध मद्य निर्मिती आणि विक्री, वाहतूक संदर्भात माहिती अथवा तक्रार असल्यास विभागाच्या टोल फ्री क्रमांकावर संपर्क करावा. भविष्यात देखील अवैध वाहतूक, विक्री ठिकाणी आणि ढाबे यावर सातत्यानं कारवाई केली जाणार असल्याची माहिती राज्य उत्पादन शुल्क विभागानं दिली आहे.
चोवीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी अकोले तालुक्यातील अ, निमगाव पागा कोथरूड रोडवर कोथरूड ग्रामपंचायत हद्दीत अ, पहाटे दीड वाजता आम्हाला तपासणी करत असताना एक अ, देशी दारू वाहतुकीचा चव्वेचाळीस बॉक्स वाहून असलेला एक गाडी सापडली, आल्टो गाडी. त्यामध्ये दोन आरोपींना आम्ही अटक केलं आहे. एक आरोपी फरार आहे आणि सदर दारू ही आजूबाजूच्या अकोला जिल्ह्यातील गावांना विक्री करता जात होती आणि ही दारू आता कुठून आणली, काय आणली याचा तपास बाकी आहे आणि एक आरोपी त्यामध्ये फरार घोषित केलेला आहे आणि आरोपींना आज कोर्टात हजर करणार.
येस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युनुस इनामदार, श्रीरामपूर.